नमस्कार मित्रांनो, तर आता झाले दुपार आणि आता मी निघालोय रानामध्ये लाकडं वगैरे तोडायला, होळी सजवायची आहे. तर पोरं आहेत पुढं, दोघं तिघं जण आहेत आणि हा बारकी आहे तो आमच्या पाठी आहे आणि अजून पोरं येत आहेत, तर थोडी थोडी नंतर जॉईन होतील. आणि आता आहे रानामध्ये, तर शिरलोय आत, आता जातोय लाकडं वगैरे तोडायला, अजून गवत वगैरे पण जमा करायचं आहे. आता सुरुवात केली आहे, तर चला पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो जंगलामध्ये आताच जातोय, अजून थोडं अजून लांब आहे. त्याच्यानंतर तिथे एक थोडी जागा आहे, तिथे फाटी वगैरे तोडणार आणि तिथून मग घेऊन येणार. तर चला चला जंगल सफारी करूया थोडीफार, थोडी मजा घ्या जंगलाची. आज भरपूर दिवसांना घरी आलोय परत आणि जंगलामध्ये जातोय. त्या जागेवर पोचलोय.
ये तर काय तो एकदम खराब झाला नाही.
पूर्ण घनदाट जंगल आहे एकदम, उन्हाची किरणे थोडी थोडीच येत आहेत आणि पूर्ण घनदाट एकदम हिरवळ अशी एकदम मस्त.
बसला होता तिथेच लाव. अरे ते आपण तोडला होते.
तर चला आता जातोय झा झाडं वगैरे तोडायला सुकी, आणि तुम्हाला थोडाफार मधलं मधलं दाखवीन.
अरे नाही सांगतोय काय होय, तुझा नंबर वरती होता मग तुला कॉल लागला.
आणि तर चला पाहूया आता. हा घे ना. तर मित्रांनो आता मधी पाऱ्यामध्ये सुकी सुकी लाकडं शोधतोय.
पुढे गाडीत जातोय.
हे बघा इथं थोडीफार आहेत, इथं पण जरा जमा करूया. सगळं जमा करायचे आहेत एका जागेवर, नंतर मग घेऊन जायचे सोबत. तर हे बघा एकदम सुकं सुकं आहे. तर मित्रांनो एकदम अशी शांतता पसरले मस्तपैकी, फक्त आम्ही बोलतोय तेच पोरं वगैरे, एकदम अशी मस्त. हे जे जंगलातलं सुख आहे ना ते कुठेच नाही, एकदम शांतता, कोणची बडबड नाही, काही नाही, एकदम मजेत. तर आता थोडी लाकडं जमा करतोय, पोरं पण शोधतायत, मी पण शोधतो जरा. इथं काढ, इथं काढून ठेव.
तुमचा ब्लॉगर झाडं तोडत आहे.
तर मित्रांनो आता एक खाली तोडलेला आहे, हे पोरं आहेत येत आहेत आणि आता वरती घेऊन जाते करवत. हा दुसरा मित्र आहे तो झाड तोडतो एक सुका झालेला. तर बघूया त्याच्यात किती ताकद आहे. जर सुरुवात करतोय. आ करवत नाही लागत आहे. आ सुरुवात दणक्यात रे कडक. तर चला मित्रांनो आपण पण तोडायला लागूया दुसरी झाडं. तर हा बघा मित्रांनो, हा रोहित घाणेकर आमचा बॉडी बिल्डर झाड तोडतोय. तो एवढूच आहे त्याला, तो पण तुटत नाही, आपला जोर लावतोय भाव. Come on come on. तर त्यासोबत हा छोटा आहे, दोघं पण एकदम जोर लावून एक छोटंसं झाड तुटत नाही तरी प्रयत्नाच परमेश्वर म्हणतात ना, तर प्रयत्न चालू आहेत. तर चला आता आपण पुढे जाऊया. हे तोडताय तिथपर्यंत. मोठा आहे ना? आलो थांब. जातील काय पण जाईल काय? अजून जाम मोठा आहे. हा बघा मित्रांनो, हा आमच्या वाडीतला बॉडी बिल्डर दुसरा प्रतीक भुते. पत्यादा हा तोडतोय झाडं पटापट पटापट, नंतर मग घेऊन जाणार सोबत. तर हा एक मोठा झाड आहे, बघूया काय करतोय. तर चला पुढचा व्हिडिओ पण पुढे पाहूयाच. तर मित्रांनो हा काय जो जंगलातील ॲडव्हेंचर असतो तो पण मित्रांसोबत, त्या ॲडव्हेंचरची मजाच वेगळी असते. लाकडं वगैरे तोडायची खूप मजा असते. तर ही मजा तुम्ही अनुभवताय. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर हे बघा इथं आहेत तिघंजणं आणि पत्यादा तिकडे, आणि मी व्हिडिओ शूट करतोय. आणि <clears throat> पोरं काय अजून आलेच नाही, तरी अर्धी पोरं काय कामावर सुटल्यावरून येतील तिथपर्यंत. तिथपर्यंत चला आपण काम करूया. गरम झालंय, अर्धी फाटी तोडलेले आहेत, बसलेत सर्व. हा एक काय मोबाईलवर चॅटिंग चालू आहे आणि इकडे पण बसलेत दोघं जण. जास्त पोरं नाही आहेत, आलेत नाही अजून.
कोल्ड्रिंक पिते.
तर पाणी पितोय, जाम गरम झालंय सध्या. तर बघूया आता किती नेता येत आहेत, तेवढी नेणार आणि मग बाकीची दुसरीकडून आणणार.
राखेला फोन करा, सांगा रेडबुल आणायला चार.
तर चला आपण थोडी फाटी तोडूया.
ए नको, हा बुम बुम.
तर बसून झालंय, दोन तीन पोरं वाढलीत आता.
इकडे बघा, हे इकडे कापतायत आणि पाट्याचा पाठी कापतोय. तर चालू आहे फटाफट पटापट. आता जेवढं होईल तेवढं कापणार आणि निघणार घरी. म्हणजे पुढे अजून न्यायची पण आहेत, खूप लांब आहे थोडं, आणि तिथून मग सजवायला सुरुवात करणार परत.
एका हाताने बाजूला गेलाय लवडू त्याला.
कुठला आहे? खांद्यावर फाटा आहे आणि चालू आहे, जा नेतोय आता फाटी. आता काही तुम्हाला जास्त वेळ भेटता येणार नाही. जे आता याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला सर्व फाटी वगैरे नेली की मग भेटतो. तर चला आता खांद्यावर आहे फाटा, जंगलामधून जातोय. संध्याकाळ होत आले, साडेसहा वाजलेत. तर चला मी नंतर डायरेक्ट तुम्हाला भेटतो, जेव्हा फाटी नेऊन होतील पूर्ण तेव्हा भेटतो. तर चला भेटू आपण. तर मित्रांनो दम लागलाय, इथे होळी आहे आणि लाकडं झालेत आणून, दोन तीन आहेत ते आणतात पाठून. आता जाणार गवत तोडायला, तिथे थोडा चालू आहे, तिथं पोरं तोडतायत. झूममध्ये एवढा काही दिसणार नाही. तर चला आता जातो गवत तोडायला, हे लाकडं वगैरे झालेत, चला. तर मित्रांनो आता आम्ही निघालो खाली home पेटवायला. म्हणजे देवलाचा home असतो अख्ख्या गावाचा, भैरीचा home रात्री उशिरा भेटेल आणि बाकी गणपतीचा home आहे तो आता लागेल, तो करणार नाही, आम्ही डायरेक्ट वरती येणार. आमची पण होळी सजवायची आहे. तर चला आता भेटू तुम्हाला होळी तिथे जेव्हा home लावतील तेव्हा. चला. तर मित्रांनो गणपतीचा home लागलाय. सोन्याचा तुरा रे होय.
बघत जा.
आता बघ, आता बघ. ब्लॉगर राय टच कर. हा काय वाटतो तो म्याला
अरे तो आता झाला, मगापासून तो आता मी बघितला नाही.
लो कर.
कशाला? अरे सगळेजण दिसले पाहिजेत ना.
जाते रे
माझ्या चांगले आले.
कॅमेरा लावून करा.
अरे बरं आहे.
माझ्याकडे कॅमेरा एल एम सी वाला हा नको टाकू, कपलिंग लावून टाक.
साई स्नॅप काढ, साई स्नॅप दे दे समीर. मित्रांनो holi सजवायला सुरुवात केली आहे आताच. इथं पोरं आहेत सर्व, चालू आहे. हे बघा थोडा खालचा भाग लागलाय आणि अजून वरती चालू आहे. वरचा भाग चालू आहे, अजून वरचा बाकी आहे. तर चला पुढचा पण सजवूया आणि सजल्यावर तुम्हाला दाखवतोच. चला मित्रांनो होळी सजवणे चालू आहे. अर्धी झाले आणि हे सजवतायत, एक आनंद घेत आहेत होळी सजवण्याचा.
असा नको टाकू बरं.
हा आहे सोहम भुते, इथे सूरज भुते, आमचा टकल्या.
आणि ते आहे साहिल.
गवता पुढं लावे.
चालू आहे होळी सजवणे. हे थोडीफार झाले, म्हणजे एकदम झालेच, फक्त तिला आता गवत आणि सजवायचं आहे मस्तपैकी आणि मग थोडा वेळ नंतर मग पेटवणार. तर चला आता सजवतो, थोडी राहिली ती, आणि मग भेटतो तुम्हाला. मित्रांनो हा होळी सजले, एकदम नटले थटले, अ, गवत वगैरे लावून झाले आणि थोडंफार आहे ते लावतायत आणि ही झाले बघा. <laughs> तो भडकायला लागला, झाले आता. तर अ, आता नंतर थोड्या वेळाने अ, जळवणार आणि मग अ, त्याच्यानंतर मग अ, घरी जाणार. तर चला हे आता पूर्ण झालंय इथे आणि आता थोडं खायला वगैरे बसतोय. आणलंय, अ, पैसे दिलेले नाही, फुकटचं आहे. <laughs> तर चला आता खाऊया थोडं आणि मग थोड्या वेळाने होळी पेटवणार. चला फरसाण खातोय आणि पोरं आलेत त्या मित्राला उठवायला. तो झोपलाय जाऊन, नागा सांगतो दोनला जातोय आणि जाऊन झोपला गप्प. आम्ही आता फरसाण घेऊन आले सोबत इथे, तर बघूया उठतोय काय, नाहीतर मग तसं जाणार परत. तर उद्या सकाळी त्याला बघणार मग काय होईल ती. तर चला. आणि मित्रांनो तो काय गेला होता दोनला, तो काय त्याचा झाला नाही, तो आलाच नाही. तर इथं आता बसलोय, खायला आलोय परत रिटर्न.
मारायला मार नको.
हे बघा फरसाण आहे आणि कांदा वगैरे आहे. बसलोय इथे, पोरं आहेत थोडीफार, तर खातोय, भूक लागले भरपूर.
जाम झिंगलोय मी, स्वरात
तर मित्रांनो खायला या.
मी आ-
जाम झिंगलेत.
आता टाक टाक जरा टाक आहे.
हम्म.
काय युट्यूबर फालतो या.
पाय जेव्हा व्हिडिओ बघतील आपल्याला चढवतील.
हा युट्यूबर फालतो.
चला आम्ही खातो आणि नंतर मग तुम्हाला होळी लावताना भेटूया परत.
देवा आजपर्यंत म्हणजे नऊ दिवसाची तुझी पोरांनी सेवा केली त्याच्यामध्ये जर काय चुकमक झाली असेल तर माफ कर. आणि आतापर्यंत जशी तुझी पोरांनी सेवा केली नाही तशीच याच्या पुढेही त्यांच्याकडून घडू दे. जर कोणत्याकडनं काय चुकमक झाली असेल किंवा इतर गोष्टीमध्ये काय त्यांनी केली नसेल ते सगळं तुझ्या पायाखाली घे, सगळं दाबून टाक. आणि इथून आजपर्यंत जशी तू पोरं तुझी आजपर्यंत सेवा करत आले तशी याच्या पुढेही करू देत आणि तशीच त्यांना सुखी सेवा, एवढंच फक्त मागणं. पुढचं काय? हर हर
महादेव.
अरे हा बाजूला घे आधी सगळा. सुरुवात आहे सगळा घे सगळा.
ए थांब थांब, दाबू नको दाबू नको.
तो पण बाजूला घे अथर्व.
होय होय होय.
हा आतमध्ये टाक.
आमच्या
हा सोन्याचा तुरा रे होलियो. टीम टीम गलाने आमच्या भैरवाला खेले रे होलियो.
कांग रे कांग आमच्या
भैरवाला सोन्याचा खांब रे होले.
मिरची रे मिरची.
आणि आमच्या भैरवाला सोन्याची खुर्ची रे होले.
तर मित्रांनो आलो आताच होळी वगैरे पेटवून. आज झाला शेवटचा home पूर्ण, म्हणजे होळी. खालचा होल पण home पण झाला असेल. तिथे प्रसाद भेटलेला खातोय. आणि तर चला आजचा व्लॉग इथेच एंड होऊया. कंटाळा आला आता, झोपणार जाऊन आणि उद्या सकाळी परत कामावर. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.